ए मॅनेजर,
नमस्कार हो आमदार साहेब.
नमस्कार.
काय चहा बी घेऊन चालता?
या बी काय नको, दुधाचं काय केलंय?
दुधाचं तुमचा निरोप पोचल्या पोचल्या एक कळशी पाठवली बघा वाड्यावर.
हा तेच म्हणलं, दूध गेलंय का नाही ते स्वतः जाऊन बघावं. दर महिन्याला दुधाचा हिशोब लिहिताना आमच्या नावावर गाया धरताना
हा आपल्या आहेत त्या दोन धरतो की.
अहो त्या झाल्या आमच्या गोट्यातल्या. कागदोपत्री लिहा की चार.
अयो रामा चार.
का एवढं दचकायला काय झालं? दोन आधी तिथं चार गाया आमच्या नावावर लिवल्या आणि जरा कुठं 50-60 लिटर दूध वाढवलं तर तुमच्या बाचं काय जातंय?
पण आमदार साहेब
ए पगार वाढ पाहिजे का नग?
<laughs> पाहिजे की पाहिजे की नाही, पण आमदार साहेब 50-60 लिटरचा घोळ हिशेबात कसा बसवायचा म्हणतो मी.
आयला वाहतुकीत 2-4 कॅन सांडलं म्हणून लिहा की. मागं सांगितलं लक्षात आहे ना मग? साखरेचं पाण्याचं. हा नाही तर एकाला 4 कॅन फुटलं म्हणून लिहा.
अव थोडं तरी शानपण शिका की हो.
होय
चला सरकार.
जातो.
राम राम सरकार.
राम राम. कोण? नारू मामा.
हो होय, एक कानावर घालायचं होतं.
काय
मी आज येणारच होतो तुमच्या घरी.
का
नोटीस आली आहे की आम्हाला, त्या आपण आमच्या नावावर 10,000 रुपये तगाई कर्ज घेतल्याची. सरकार आपण अजून हप्ता भरला नाही होय.
हप्ता विसरला असेल
अहो पण आम्हाला नोटीस आली, आमचे धावधन आणलं, तेवढा हप्ता लवकर भरा, नाही तर आमच्या घरावर जप्ती बिप्ती येईल.
मग त्यात एवढं घाबरायला काय झालं?
आता रजिस्टर नोटीस आहे, घाबरणार तर. आणि तसं म्हटलं तर कर्ज बी आम्ही काय घेतलेलं नाही, काय नाही.
अहो तुमच्या नावावर आम्ही कर्ज घेतले हे काय आम्ही नाकारतोय होय?
तसं नव्ह पर
काय काळजी करू नका, येत्या विधान परिषदेत आम्ही नवीन बिल आणतोय.
बिल
म्हणजे कायदा हो, गोरगरीब शेतकऱ्यांनी त्यांच्या पिकावर दिलेली समधी कर्ज माफ करायची.
हा हा.
याचा सकट. चला फुटा.
चला चल रे.
अगं बया, काय वा आमच्या गरीबाचं कोंबडं मारण्यासाठी गाडी असली कशी चालवत आहे? दिसत नाही तुम्हाला का? डोळा बिळा फुटला तुमचा?
ए कुणाचं डोळं काढतेस? तुला दिसत नाही होय? रस्ता तुझ्या घरचा आहे का तुझ्या बाचा? तू कोंबडं रस्त्यावर का सोडलंस?
वा वा, मला का सोडलं? गरीबाचं कोंबडं मारून मारून वरती आम्हाला डापरता होय?
डापरतो बाबराव, बाबराव दावणीला वासरू बांधले का नाही? ते सोडून आणून जीपच्या खाली घालूया.
आणा आणा, कसं गाडी खाली वाचलं तर तेच बघते मी.
हा लय का ना.
आणा नुसतं.
अरे बाबा, काय करता तुम्ही?
ए, कोणाची बाई त्याला कोंबडे गाडी खाली गेली तर बोंब आलती, आता वासरू घालतो.
नको नको नको. ए तुझ्या आईला तुझ्या सटे, तुझं काय डोळे बिळे फुटलं का काय? अगं हे कोण आहेत? हा गाडी कुणाची आणि कुणाला बोलतेस? हा चल जा घराकडं. साहेब माफी करा, पाठीवर मारा पण पोटावर मारू नका साहेब, चूक झाली गरीबाला.
ठीक आहे, चला बरं.
अरे म्हाताऱ्या, कोण रे ती?
सून आहे माझी.
सुन का?
होय.
तिला नीट बोलायला शिकव, कमी येऊन शिकव.
नको नको.
आईला आता का थकला असतं ना तुझं वासरू.
होय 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 होय, जातो. हो.
हा म्हातारबा, काय झालं?
साहेब, आमदारांच्या गाडीखाली यांची कोंबडी मारली आणि कोंबडी मारून वर ह्यासनी डापरलं.
असं म्हातार बुवा,
होय.
हा
ठेवा ती कोंबडी, तिचा पंचनामा करूया. तुम्ही कंप्लेंट द्या, मी केस करतो त्याच्यावर.
साहेब, आम्ही सुखाने चार घास खातोय ते बरं आहे साहेब.
अहो म्हातार बुवा, अशी अरेरावी सहन करता याला सुखात राहणं म्हणतात?
हा नाही साहेब, अहो पाण्यात राहून माशाशी वैर करून कसं चालेल?
माझा ऐका, तुम्ही फौजदारी करा त्याच्यावर. अहो अन्याय आहे.
अहो साहेब, आतापर्यंत अन्नापेक्षा अन्यायच पोटात घातलं म्हणून आमचा संसार झालं. तुम्हाला कळायचं नाही साहेब, माझी काय बी तक्रार नाही. तुम्ही जावा साहेब. चल रे, जावा साहेब, माझी काय बी तक्रार नाही. जातो साहेब.
हवालदार जी, मला वाटतं ह्यामुळेच त्या आमदाराचं फावतंय. चला सर.
तू माझ्या राजाचा खून केला, तू माझ्या राजाला मातीत घातलं, तुला चुलीत घालून भाजून खाई, भाजून.
हवालदार जी साहब. कोण आहे वेडी? आपल्या आमदार साहेबांची सख्खी भर बहीण.
आईला ही अवदस इथे कुठे आली? कवा डोळा चुकून येते कळत नाही. चल चल घरी. नाही ए, त्या भवानीला धावतो.
हवालदार जी साहब. हेच ते आमदार ना? होय.
म्हणा तरी इकडं. चल चल चल.
अगं बाई, कुठं घावल्या ह्या तुम्हाला? आंघोळ करूस तर कवा डोळा चुकवून गेला कळलंच नाही.
कसं कळल? डोळा असून आंधळायचा तुम्ही. आईला मोरीला बोळान दार उघड, अशा आबरू जाते आमची. नीट लक्ष ठेवत चला.
सापडला.
राजाचा कोण केला?
घेऊन चला हिला, डांबून ठेवा आडगळीच्या खोली. जा ग भवाने, जा, जा. आईला आमची भन म्हणजे आमच्या राशीला एक शनीच आहे.
सरकार, एक सुचवू का?
काय?
आपल्या या राजकासने पुण्याला येड्याच्या इस्पितळात ठेवलं तर?
कुठे येरवड्याला?
होय.
अरे आडाण्या अक्कल खंत्या, तिथे येड्याला शान करत्यात, उपचार करून येड घालवत्यात. आम्हाला तिला शान करायचं नाही.
हा, मग घोटाळा होईल ते.
तुमची ट्यूब कशी उशिरा पेटते तेच मला कळत नाही.
आता तुमच्या सहवासात लागल हळूहळू पेटायला.
मालक, एक सांगायचं विसरलं बघा.
काय ते?
घ्या, याची पेटली.
घाबरे, ते नवीन आलाय फौजदार आहे का नाही, त्याच्याकडे जरा बघायला पाहिजे.
का काय झालं?
अहो ती कोंबडी मारली ते त्या लोकांनी ते फितवत होता. त्यासनी म्हणाला तुम्ही तक्रार करा, मी केस घालतो.
असे अबुराव,
हा.
जी.
आपल्या नेहमीच्या पद्धतीप्रमाणे त्याला आरात घ्यायला पाहिजे. असं करा, वस्तीवर बैठक ठेवा, त्याला जेवायलाच बोलवा की.
जी. अहो, आजच आमंत्रण देतो. एकदा का आपल्या पुठ्ठ्यात आला की बघा कसं ताटाखालचं मांजर बनून म्याव म्याव करत शेपूट हलावते. कस बसलय डौलात, कुदू कुदू हसतय गालात, कुण गावाच पख. हो, राम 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 राम.
उठा उठा, उठायचं असं समजत नाही का?
उठो. हो,
बाहेर जा.
बाहेर जाऊ.
हा, आणि ते सिगरेट टाकून या.
हा, काही लोकांना सिगरेटचा वास सहन होत नाही.
मिस्टर, हा वासाचा प्रश्न नाही, हे ऑफिस आहे, हॉटेल नाही, समजलं?
हो,
बाहेर जायचं आणि सिगरेट टाकून आत यायचं.
टाकतो.
सिगरेट टाकताना विझवली होती
हिजल की वाऱ्यानं.
मिस्टर, अशी पेटलेली सिगरेट टाकून आग लावायचं काम करू नका. सिगरेट विझवा, बाहेर टाका, मग आत या.
आमच्या अडाणी लोकांचं असंच होतं साहेब. बघा, कुठं बी पेटवायची, कुठं बी टाकायची, आगी लागत्यात. सांगितलं तर बरं झालं, टाकतो आता.
समजलं ना?
हो.
चार महिन्यावर बरेच कडक काम दिसते. लेखा घी देखा बडगा नाही देखा. तवा साहेब,
नीट. आपण कोण?
मी आमदार साहेबांच्याकडनं
नीट.
आमदार साहेबांकडनं आलोय.
मी तुम्ही कुठून आलात विचारलं नाही. आपण कोण?
मी आमदार साहेबांचा PA.
मुद्दा सुद्धा विचारलेला नाही मी. आपण कोण?
तुम्ही ओळखलं नाही, नव हे गावात जे आबुराव गोळणे म्हणतात ते आम्ही.
गुळणे. मिस्टर गुळणे का आलाय?
नाही म्हणजे आमदार साहेबांकडचं आमंत्रण घेऊन आलोय. त्यांच्याकडं फिरती भोजन आहे. लई मोठ्या मोठ्या लोकांना बोलावलंय. झेडपीचे अध्यक्ष, सभापती, झेडपीची झाडून सगळी माणसं. अहो गावातली लई मोठी मोठी माणसं आहेत.
तुला नाही, जातो.
तुम्ही वाजवलं वाटतं.
मिस्टर, ती घंटा देवळातली नाहीये, समजलं ना?
हाफिस आहे. तर मी काय म्हणत होतो
प्रस्तावना नको, मुद्द्याचं बोला.
मुद्द्याच, तर या खास कार्यक्रमाचं खास निमंत्रण आमदार साहेबांनी तुम्हाला पाठवलं तेव्हा तुम्ही यायचं.
मिस्टर गुळणे, तुमच्या निमंत्रणाबद्दल मी फार आभारी आहे, पण मी येणार नाही.
असू दे. का का हो, काय झालं?
तिथं भोजन सोडायला मी आलेलो नाही. चार लोकात मी उठू बसू लागलो तर माझी कामं मला व्यवस्थित करता येणार नाहीत. आणि मिस्टर गुळणे, माझी काही पथ्य आहेत, त्यातलं हे एक.
पथ्य तर पथ्य पाणी म्हणल्यावर काय बोलायचं? सांगतो आमदार साहेबांना, साहेबांना काही पथ्य आहे काही पाणी आहे का असं सांगू? येळ नाही म्हणून सांगतो.
मला जे सांगायचंय ते मी सांगितलंय, तुम्हाला जे सांगायचं ते तुम्ही ठरवा.
सांगतो ना, सांगतो, व्यवस्थित सांगतो, काय काळजी करू नका. येऊ.
मिस्टर, तुमची सिगरेट.
अरे हो, विसरलोच की.
पण लक्षात ठेवा, यापुढे सिगरेट विझवून टाका.
आणि हित वाढायची नाही, हापीस आहे.
ऑफिसर,
येतो, ओळख ठेवा, आबुराव गोळणे.
तुम्हाला नाही विसरत मी.
आईला एवढी गुरमी तत्वज्ञान शिकवतोय. अरे असला अंमलदार आम्ही पायानं कोलिवल्यात म्हणावं. अबराव, आपल्या ग्रामीण भागाच्या DYSP ला फोन जोडा.
म्हणजे आपल्या ते देशमुख साहेब असते.
वय, त्याच्या बाल आज बोलवतो की प्रीती भोजनाला, म्हणजे ते थक्कत येते बघा.
वा, बेस्ट आयडिया. अहो साहेब आले त्याला यावंच लागल.
आईला पथ्य पाळतेत काय? जोडा फोन.
होय.
तू तू खून केलास, तू खून केलास माझ्या राजाचा, तू.
काय फौजदार साहेब, काय बघायचं चाललंय?
नाही, त्या खिडकीत एक वेडी ओरडत होती, ते बघत होतो.
उगा लष्करच्या भाकरी भाजू नका, तुमचंच हात पोळतील. चला रे.